जे नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्यांनी आणि अनेक मंदिरांनी झाले आहे साकार, ते दत्तगुरूंच्या वास्तव्याचे असे जे स्थान ते म्हणजे गिरनार. अर्थाच्या दृष्टीने गिरी म्हणजे पर्वत, नार म्हणजे नगर. तेहतीस कोटी देवतांचा जिथे असे सहवास ते म्हणजे गिरनार. जिथे दत्तात्रयाने घोर तपश्चर्या केली, थोडी थोडकी नव्हे तर वर्ष बारा हजार गुरुभक्तांना पवित्र असा जो पर्वत तो म्हणजे गिरनार. सद्गुरू दत्तात्रयाने गोरक्षनाथांना अनुग्रह केला, भाविकांस दिसे तयांचे मंदिर, ते दत्तभक्तजनांचे श्रद्धेचे स्थान म्हणजे गिरनार. खडतर आणि कठीण परिक्रमेस असे जिथे भक्तजन होती तन मनाने तयार, ते उंच विलोभनीय सुंदर आध्यात्मिक ठिकाण म्हणजे गिरनार. असे हे गिरनार. जे नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्यांनी.